आजचा योगा अभ्यास आहे ज्यांच्या मानेचा त्रास, शोल्डरचा त्रास, लोअर बॅकचा त्रास, पूर्ण कमरेचा त्रास, यांच्यासाठी आजचा हा योग अभ्यास आहे. ज्यांना हा जास्त त्रास होत असेल तर त्यांनी आजचा हा क्लास केल्याने त्यांचं दुखायचं बंद होणार आणि ज्यांचं खूप जुनं दुखतं तर त्यांचा हळूहळू त्यांना हा क्लास केल्याने फरक पडणार. असं नाही की त्यांना फरक नाही पडणार, पण त्यांना पडेल, पण त्यांना हा योग अभ्यास करावा लागेल. हरे कृष्णा, नमस्कार. मी आहे Meenasalhat. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज मी जो योगा अभ्यास दाखवणार आहे, ज्यांना खूप मानेचा त्रास होतो, शोल्डरचा त्रास होतो, पूर्ण लोअर बॅक त्यांची कंटिन्युअसली दुखत असते, त्यांना हा त्रास होत असतो दिवसभरात खूप टाईम, तर तुम्ही हा योगा अभ्यास माझ्यासोबत करा. आणि
कधीही झोपताना पूर्ण आपल्या मानेला अशी स्ट्रेट, अशी बॉडीच्या लाईनमध्ये पूर्ण थोडी खाली पाहिजे आपले मान, एवढ्या अंतरावरती मानेला ठेवायचं. पूर्ण असा पिलो नाही घ्यायचा की जेणेकरून पूर्ण आपण बेंड होत जाऊ, त्यामुळे तुम्हाला अजून बॉडीला त्रास होतो. सकाळी उठल्यानंतर तुमची पूर्ण बॉडी अशी पूर्ण पाठीचा भाग पूर्ण जाम होतो, मानेला तुम्ही काहीही मुवमेंट करू नाही शकत. तर हेही लक्षात ठेवायचं आहे. कधी तुम्ही स्टडी करत असणार तर असा टेबल घ्या की तुमची बॅक पूर्ण पाठीचा कणा स्ट्रेट हवा आहे, मानेला पण असं स्ट्रेट हवा आहे. जास्त वेळ तुम्हाला खाली वाकून नाही करायचं आहे. आणि दुसरी की तुम्हाला अजून जर तुम्ही ऑफिसमध्ये जात असणार तर तिथं तुम्हाला सिस्टम कॉम्प्युटरवरती काम करावं लागतं, तर तिथंही असे सगळे प्रॉब्लेम तुम्हाला येत असतात. तुम्ही तिथं तर काहीच करू शकत नाही. प्रयत्न करा की ते पण तुम्ही पूर्ण स्ट्रेट होऊन तुमच्या सिस्टमवरती तुम्ही काम करणार. आणि आता शकतो की तुम्हाला जो हा त्रास होतोय दुखायचा, त्याच्यावरती आपण थोडं कमी करू शकतो. एक्सरसाइजमुळे, योगामुळे असे काही आसनं आहेत की त्यामुळे तुम्हाला थोडं रिलीफ मिळणार आणि तुमचा हा त्रास कमी होणार. तर आता फर्स्ट आसन मी असं सांगणार आहे तुम्हाला की आपण जसं तुम्हाला हा सगळा त्रास होतोय तर तुम्हाला यासाठी तुम्ही ऑफिसमध्ये कुठेही असणार तिथे तुम्हाला दिवसभरात फक्त दोन्ही हात आपले खाली ठेवून मानेला पूर्ण मागे पुश करायचा आहे. केल्यानंतर तुम्हाला हाफ सर्कल करायचा आहे, दोघं शोल्डरला टच करायचा आहे, पाठीमागूनच पूर्ण असं फिरवायचं आहे. हा तुम्हाला डेली करायचा आहे, 2-3 वेळा दिवसातून. तुम्हाला जसे 1-2 मिनिटं तुम्ही फ्री आहात ना तर तुम्हाला ही एक्सरसाइज करायची आहे. पूर्ण मानेला मागे टाकून पूर्ण अर्धी हाफ मान आपल्याला इकडून तिकडे करायचं आहे, ह्या शोल्डरवरून त्या शोल्डरवरती असा अर्धा सर्कल करायचा आहे. यानेही तुम्हाला खूप रिलीफ मिळणार. आता आपण करूया नेक्स्ट. दोन्ही हात गुडघ्यांवरती ठेवून पूर्ण शोल्डरला सर्कल करायचं आहे, पूर्ण पुढून आणायचं आहे आणि मागे घेऊन जायचे आहे. हेही तुम्हाला 30-30 सेकंड किंवा 10-10 काउंट तुम्ही करू शकता. पुन्हा रिवर्स घ्यायचा आहे.
हेही तुम्हाला काउंट करायचं आहे, 10 काउंट करू शकता. पण शोल्डरवरती हात ठेवल्यानंतर दोन्ही हातांना पूर्ण एल्बोज आपल्याला टच करून पूर्ण रोटेशन घ्यायचं आहे. आपल्याला हे 10 काउंट करायचं आहे. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत पूर्ण रोटेशन घ्यायचं आहे. असं 10 टाइम आपल्याला करायचं आहे. आता पुन्हा रिव्हर्स, हेही तुम्हाला 10 काउंट करायचे आहे. श्वास घ्यायचा, श्वास सोडत दोन्ही एल्बोज आपल्याला जवळ घ्यायचे आहे. शोल्डर रोटेशन झाल्यानंतर आता नेक्स्ट आपल्याला करायचं आहे दोन्ही हाताला इंटरलॉक आपल्याला पाठीमागून करायचे आहे. इंटरलॉक झाल्यानंतर आपल्याला 30 सेकंड पुन्हा असं होल्ड करायचं आहे. पुन्हा मानेला मागे टाकून पुन्हा होल्ड करायचं आहे. पुन्हा मान खाली घेऊन पुन्हा दोन्ही हाताने पुन्हा आपल्याला असं पकडून घ्यायचं आहे आणि पूर्ण मानेला आतमध्ये पुश करायचं आहे. तुम्हाला पुन्हा मी असं दाखवते, पूर्ण बॅक दाखवते की मी कसा इंटरलॉक केला आहे. हे बघू शकता, दोघं हातांना मी पूर्ण लॉक केलं, पूर्ण आपली शोल्डर प्लेटला जॉईन केला आहे, मानेला हळूहळू पूर्ण मागे टाकली आहे आणि हे 30 सेकंड आपल्याला होल्ड ठेवायचं आहे. पूर्ण शोल्डर प्लेट जॉईन करून मानेला मागे टाकून पूर्ण होल्ड 30 सेकंड आपल्याला होल्ड ठेवायचा आहे. तिथून पुन्हा हळूहळू हात रिलीज करायचे आणि पुन्हा दोन्ही हातांना असं घट्ट पकडून मान मध्ये टाकायचे. पुन्हा मी साईडने दाखवते. आता हे तुम्हाला बरोबर दिसणार, बघू शकता. दोघं हातांना इंटरलॉक करून शोल्डर पूर्ण ताणून घेतले, पूर्ण शोल्डर प्लेट जॉईन केली आहे, मानेला पूर्ण मागे टाकून पुन्हा 30 सेकंड होल्ड केलं. पुन्हा दोन्ही हातांना घट्ट पकडून आपल्या मानेला आतमध्ये पुश करून होल्ड ठेवला आहे. असं तुम्हाला 20 सेकंड करायचं आहे आणि हातांना लॉक करून 30 सेकंड तुम्हाला पाठीमागे होल्ड ठेवायचा आहे. आता दोन्ही हात तुम्ही नीवरती ठेवा, म्हणजे तुमच्या गुडघ्यावरती ठेवून आता पुन्हा आपल्याला मानेचा हाफ सर्कल करायचा आहे. पूर्ण मान मागे टाकायची आणि राऊंड फिरवायचा आहे हाफ.
हाफ राऊंड झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण रोटेशन करायचं आहे मानेचं. पूर्ण मागे पण टच करायची, शोल्डरला टच करायची, पुन्हा फ्रंट येऊन आपली चेस्ट टच व्हायला पाहिजे चेस्टला, पुन्हा बॅक. सगळ्या बाजूने आपल्या मानेला रोटेशन घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने हळूहळू आपल्याला टच करायचं आहे. पुन्हा रिव्हर्स आपल्याला घ्यायची आहे. हे पण तुम्ही 10 वेळा रिव्हर्स घेऊ शकता. आहे. आता आपल्याला करायची आहे ट्विस्टिंग. ट्विस्टिंगमध्ये मी माझा डावा हात घेतला आहे, गुडघ्यावरती ठेवला आणि राईट हात मी पूर्ण आपल्या पाठीमागे कमरेजवळ ठेवला आणि स्ट्रेट पूर्ण पाठीला स्ट्रेट करून पूर्ण मागे वळून बघते. यामध्ये तुम्ही काउंट करू शकता 10 किंवा तुम्ही 30 सेकंदही होल्ड करू शकता. 5, 4, 3, 2, 1. पुन्हा हळूहळू वळून जायचं आहे. पुन्हा सेम साईडला पण सेम करायचं आहे. उजवा हात मी डाव्या गुडघ्यावरती ठेवला आणि त्यातूनच मी लेफ्ट साईडला पूर्ण ट्विस्ट झाली आहे आणि मागे वळून बघते. तुम्ही काउंटिंग करू शकता. 5, 4, 3, 2, 1. पुन्हा अजून एकदा पुन्हा ट्विस्ट करायचा आहे. पुन्हा साईडला टर्न मारून होल्ड ठेवायचा आहे. 5, 4, 3, 2, 1. पुन्हा अजून एकदा होल्ड ठेवायचा आहे. 1, 2, 3, 4, 5. तर रिलॅक्स करायचं आहे. आता आपल्याला दोन्ही हातांना लॉक करून पूर्ण श्वास घेत मागे ठेवला आणि पूर्ण श्वास घेऊन आपल्याला होल्ड ठेवायचा आहे 30 सेकंड. हेही तुम्हाला 3 वेळा करायचं आहे. 30-30 सेकंडने तुम्हाला हे होल्ड ठेवायचं आहे. आता तुम्हाला झोपून घ्यायचं आहे पाठीवरती. पूर्ण झोपल्यानंतर आता मी इथे बेडवरती नाहीये म्हणून तुम्हाला सांगता येणार नाहीये मला, पण तुम्ही जेव्हा बेडवरती झोपणार तर आपल्याला बेडच्या खाली पूर्ण मानेला पूर्ण डाऊन करून आपल्याला पूर्ण रिलॅक्स करायचं आहे. त्याने तुम्हाला पूर्ण ब्लड सर्क्युलेशन होणार डोक्यामध्ये आणि रिलीफ वाटणार. जे आसनं सांगितले हे तुम्हाला कंटिन्यू करायचे आहे. तुम्ही सगळ्या आसनांमध्ये 30-30 सेकंड किंवा 10-10 काउंटिंग पण करू शकतात आणि हे डेली तुम्ही करणार तर तुमचं दुखणं सगळं बंद होणार. आणि ज्यांना म्हणजे आताच चालू झाला आहे हा त्रास तर त्यांना लवकरात लवकर रिलीफ मिळणार आणि ज्यांना खूप टायमापासून हा त्रास आहे त्यांना हे आसनं केल्याने हळूहळू त्यांनाही फरक पडणार आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि काय तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. अजून मी तुमच्यासाठी नवीन नवीन अपडेट घेऊन येणार. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अजून माझे जेही व्हिडिओ येणार ते तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार. तर हा सगळा अभ्यास करतानाच तुम्हाला कधी तुमचा त्रास, कधी तुमचं दुखणं बंद होईल हेही तुम्हाला कळणार नाही. तर तुम्ही आता मी जे तुम्हाला हे आसनं सांगितलं आहे, जे नेक पेन, शोल्डर पेन आणि लोअर बॅक पेन, हे याच्यावरती जे आसनं सांगितले हे डेली तुम्हाला करायचे आहे आणि तुम्हाला 15 सेकंड किंवा 30 सेकंड तरी ह्याचा होल्ड ठेवायचा आहे. हे आसनं तुम्ही रेग्युलर करा. ज्यांना हा जुना त्रास आहे त्यांना थोडा हळू फरक पडणार, पण त्यांना हे कंटिन्युअसली करायचं आहे. आणि ज्यांना आता रिसेंटली म्हणजे लगेच आता हा त्रास चालू झाला आहे तर त्यांना हा लगेच आराम मिळणार आहे. पण हे आसनं तुम्हाला रेग्युलर करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला हा त्रास फार कमी होणार आणि तुम्ही खूप म्हणजे बेटर फील करणार. तुमच्या रेग्युलर शेड्यूलमध्ये पण तुम्हाला पूर्ण त्रास जो बॅक पेन, शोल्डर पेन आणि नेक पेन आहे ह्याच्यावरतीही तुम्हाला आराम मिळणार आहे. तर कसा वाटला हा माझा आजचा अभ्यास तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. आजचे जे आपले योगा आसन होते जे तुम्हाला रिलीफ देणार आहे नक्की करा आणि तुम्हाला आराम मिळत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी अजून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवणार जे तुमच्या फायद्यासाठी असेल. तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून मी नवीन नवीन व्हिडिओ बनवणार तर ते तुम्हाला नक्की अपडेट मिळणार. ते नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला येणार की मी व्हिडिओ टाकला आहे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. हरे कृष्णा. Thank you.